Good morning everyone. तर आई बाबांनी सध्या वेळ काढला जाईजुईला बाहेर घेऊन जाण्यासाठी. आज आम्ही आत्याला आणि मावशीला भेटणार आहोत जाईजुईच्या आणि त्यासाठी कारणं सुद्धा थोडी थोडी वेगवेगळी आहे, बघूयात.
नाचा नाचा नाचा.
एवढे दिवस काय झालं ना, माझे सतत प्रोग्राम चालू असायचे, त्यामुळे कुठेच जाण्यासाठी सवड मिळत नव्हती आणि जाईजुईला सुद्धा घरी राहून राहून खूप बोर होत होतं. आणि अनायसे ताई माझी तिच्या सासरी आलेलीच होती आणि सोम्याचा बर्थडे सुद्धा आला, तर इकडेच करण्याचं ठरवलं. त्यामुळे आम्ही सुद्धा सध्या तिथे जातोय, म्हणजे थोडंसं रिलॅक्स होऊ. जाईजुईच्या तुला त्याच्या 2-3 दिवसाआधी ॲक्सिडेंट झाला आणि बाळाला सुद्धा खूप लागलं त्यांच्या आणि त्यांना सुद्धा लागलं होतं. आताच त्यांना सुट्टी झाली काल, भेट घेणं खूप गरजेची होती, त्यामुळे तिथे सुद्धा गेलो आणि भेटून आल्यानंतर जाईजुईला झोप खूप आली होती, त्यामुळे त्या झोपून गेल्या लाखनवाडा येईपर्यंत. नुकतंच पोहोचलोय.
काय पेरू दिसला का तुला पेरू? शोमू, शोमू, तुझा हॅपी बर्थडे आहे केव्हा आहे? आत्ताच आहे का? अगं उद्या आहे तुझा हॅपी बर्थडे.
छोटा हॅपी बर्थडे.
अरे बापले, बसली बाई आजीबाई, बसली बा आमची
असं करायचं.
छोटीशी आजीबाई. बेटा रे वा, ओ डोळ्यात जात <laughs> कसं ग. तू पण बस लालू तिच्याजवळ, तू पण बस. हे बघ दीदी बसते. ओ धमाबाई तिघी जणी बसल्या. कोणाचा बर्थडे आहे? हा इकडे बघा, तू पण बस, तू पण कर, तू पण कर ना जुई तसा. जुई तू पण असं गालावरती ठेव ना, तू पण असं गालावरती ठेव ना, असं गालावरती. अग ग बाई, छान छान दिसते लालू माझ्या, छान छान दिसते, खूप छान. आणि मनू, हे कशाचं पान आहे ग एवढं मोठं? वाव, या पानाची तर छत्री झाली तुम्हाला, आमरेला, हो की नाही? किती छान पान आहे ते. कशाचं पान आहे? त्याचे वळे बनवतात माहिती का?
हात लावू नाही, हात लावू नाही.
म्याव, हात नाही लावू, ते चावते. चावते ते पान, चावते बरं. काय पाहिजे? पेरू. कोणी शोध लावून दिला तुम्हाला पेरू आहे? कोणी सांगितलं तुला? पण कोणी सांगितलं पेरू आहे तिथे? आता आईला म्हणा आम्हाला शोधून दे म्हणायचा पेरू. बघायचं का आपण पेरू आहे का तर? कुठे आहे? ए हो, हे छोटे छोटे पेरू आहेत, पण याला अजून पिकलेले नाहीयेत, पण ते छोटे छोटेसे आहेत. हो रे, आपण तोडायचे का? तोडायचे. ते मावशीने आणलं बघ.
आधा थांबा.
झाडाचंच आहे. थांबा रे, झाडाचाच आहे का बाई तो?
झाडाचंच आहे पण तो खूप पिकलेला आहे.
अच्छा,
मला नको वाटत आहे मला तर.
खराब असू शकतो.
त्याचं खूपच पिकलेलं आहे.
गलगल वाटलं. हो, तुला पण.
तुला पण, सगळ्यांनाच मिळते. थोडा थोडा खायचा. कसा आहे?
ओके ओके.
हा मम्मा, चला अंकलला मागा तोडून आता. बॉल आहे का तुझ्याजवळ? वाव, जा ते पेरू तोडला बघ. वाव, छान छान पेरू, दोन दोन. सगळ्यांनाच मिळते, सगळ्यांनाच मिळते, सगळ्यांनाच मिळते. हो, सगळ्यांनाच मिळते. ते धुवून देत आहेत. कोण कोण खाणार?
मग तर सुनामीच येते घरी, सुनामीच येते घरी, सुनामी.
हे जोकर, आ हा मस्त खाणं चालू आहे. खा. बशा दोघी दोघी. हा, दादाला पण द्यायचं आणि दीदीला पण द्यायचं, सौम्या दीदीला. हा. हो, जोकर तिच्याचकडे जातात आणि तिलाच नाही खाऊ देत.
आणखी एक बाळ येणार आहे.
हा.
आणखी एक दीदी येणार.
अनु दीदी, शिवदादा आहे की नाही शिवदादा, त्याची बहीण आहे छोटीशी, ती येणार आहे. तिच्यासोबत खेळणार ना तू? ए ए नॉटी, मुद्दाम ना ना करते. खेळणार मला माहिती.
उद्या सौम्याच्या बर्थडेच्या जेवणाचा प्रोग्राम याच ठिकाणी ठेवलेला आहे, म्हणजे इथेच स्वयंपाक राहणार आणि जेवण सुद्धा. त्यामुळे सध्या पाहणीसाठी आलेले आहेत जाईजुई.
पडले तर माहित नाही. हा, पडलं तर माहित नाही. <laughs> हा, चला उतरा खाली आता. हळू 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 कृष्णा, हळू बेटा रे. खूप स्ट्रॉंग बच्चे आहेत हे सगळे. जुई, तुला जमते का? पडशील बरं तू. इकडून ये, इकडून ये, इकडून चढून दाखव. पाय अडकतो त्याच्यामध्ये. बेटा रे. वाव, लालू इथून दिसत आहे मला. दिसला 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 दिसला. तोंड नाही लावायचं त्याला. आ जोकर, ए लालू.
सध्या निवडणुकीचा काळ आहे, त्यामुळे प्रचारासाठी आलेल्या माणसांसोबत नाचून झालंय जाईजुईचं. आणि उद्याच्या प्रोग्राम जिथं आहे त्याचं पाहणी सुद्धा करून झाली. त्यांच्या हिश्श्याचे त्यांनी कामं केलेले आहेत, पसारा केलेला आहे, भांडणं करून झाले आहेत, खेळणं करून झाले आहेत, त्यामुळे आता दमलेले आहेत. संध्याकाळ होण्यात येते, त्यामुळे आता पटकन जेवण करायचे आणि संध्याकाळी झोपून राहायचंय लवकर.